नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकातील तिसरा धडा वाचणार आहोत. त्याचे नाव आहे रात्र तिसरी मुकी फुले. बारकू, भाकर खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवाने विचारले. आई, वाढ ना लवकर, तिकडे सुरू सुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकता, रोज तुझ्या घाई, जा उपाशीच, नाहीतर आल्यावर भाकर खा, बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत. त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती, परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या. बारकू व शिवा जलदीने निघाले. वाटेत ठेच लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते. बोलो बन्सरी धरनू जय जयकार, श्यामसुंदर हरिनू जय जयकार अशी आश्रमातील भजनाची धून ऐकू येत होती. बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते. अहिंसा सत्य अस्तेय, ब्रह्मचार्य असंग्रह, शरीरश्रम आस्वाद, सर्वत्र भयवर्जन, सर्वधर्मी समानत्व, स्वदेशी स्पर्श भावना, ही देशावह सेवावे नम्रत्वे व्रतनिश्चय. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे. लहानपणी मला फुलांचा फार नाद होता. फुलासारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल. पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातल्या ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केलेले आहेत. माझ्या वडिलांनाही फुलांचा नाद फार. पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत. जास्वंद, कर्ण, गुलाब, रास्तुराम वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती. माझे वडील गणपतीचे मोठे भक्त. दररोज 21 दुरांची जुडी ते गणपतीला वाहावायचे. खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधी वाहिल्या नाहीत. वाटेल तितके लांब जातील, परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वा ते घेऊन येतील. देवाला साधी दुर्वा वाहायची ती तरी चांगली नको का, असे ते म्हणत. माझ्या वडिलांपासून फुलांचे वेड मी घेतले, परंतु आईपासून फुलांवर प्रेम करायला शिकलो. मी फुलांसाठी पहाटे उठत असे. आमच्या गावात बकुळ वृक्ष पुष्कळ होते. बकुळीची फुले फारच सुंदर व सुवासिक असतात. त्यांच्यात मधही असतो. लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात. लहान लहान बटणे जणू असे वाटते. बकुळीच्या फुलांचा मी परड्या भरभरून आणावायचा. सकाळी फुले जमवून ठेवायची व 10 वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार करायचे.
वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत. सकाळी बकुळीची मोत्यांसारखी फुले जमवायची व सायंकाळी गुलबक्षीची फुले गोळा करायची. सायंकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे. दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्याच्या गुलबक्षीवरही फुले मी आणत असे, कारण त्यांना ती थोडीच हवी असत. फुलांची आवड आहे कोणाला, देवपूजा कोणाला हवी आहे? देहपूजा करणारे सारे होत आहेत. फुल तोडून कोणी शेंबड्या नाकात कोंबतील, नाहीतर घामट केसात खोवतील. फुले देवाच्या पूजेसाठी फार तर थोडी तोडावी, नाहीतर ती झाडावरच शोभून द्यावी. तेथे ती देवालाच वाहिलेली आहेत. आज मी फुल तोडू शकत नाही. फुल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असे मला वाटते. परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे. गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलींत भांडणे व्हावयाची. गुलबक्षीचे फुल फार सुंदर असते. फुलांचा देठ लांब, बारीक व कोवळा असतो. देठाच्या टोकाला बारीक मणी असतो. गुलबक्षीची फुले नाना रंगाची असतात. पिवळी, पितांबरी, लाल, पांढरी, शिटकावायची कितीतरी प्रकार. गुलबक्षीची काळे मणी फारच सुंदर दिसतात. माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी. गुलबक्षीच्या फुलांची माळ फुलांचे देठ एकात एक गुंतवून करतात. त्याला सुईदोरा लागत नाही. या माळांचेही अनेक प्रकार असतात. तोड्याची माळ, दुहेरी माळ, बायका निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफतात. त्या दिवशी रविवार होता. रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचवायला जात असत. पाटी दप्तर घरी ठेवून जो आधी पळत जाई त्याला अधिक फुले मिळत. परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसे. त्याच्या आधीच्या रविवारी मला एक सुद्धा फूल बाकीच्या मुलांनी मिळू दिले नाही. म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला की आज आपण सारी फुले आणावयाची. लवकर जाऊन कळ्याच तोडून आणायच्या असे मी ठरविले. गुलबक्षीची फुले 4 वाजल्यावर फुलू लागतात. सायंकाळी नीट फुलतात. फुले फुलू लागण्याच्या आधीच मी जावायचे ठरवले. बाहेर ऊन होते तरी मी निघालो. एक फडके बरोबर घेतले होते. 3 वाजण्याचा सुमार असेल. आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंद शास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या. गुलबक्षीच्या न फुटलेल्या कळ्यांना धुबे म्हणतात. ते घुबे मी तोडून आणले. घरी आल्यावर मी एका ताम्हण घेतले व त्यात पाणी घालून कळ्या टाकून ठेवल्या. संध्याकाळी आई म्हणाली, आज फुले नाही का रे आणायला जात? मागच्या रविवारसारखा उशिरा गेलास तर एक सुद्धा नाही हो मिळणार. मग रडत बसशील. माळेला नाही तर नाही, पण धुपारतीला तरी 4 घेऊ आणून ठेव.
मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत. तू माळ करतेस का? मी विचारले. आण तर, मी इथेच तुळशीजवळ बसते, म्हणजे घरात डेखे पडायला नकोत, आई म्हणाली. मी ताम्हण आणावयाला गेलो, परंतु ताम्हणातील फुले नीट फुलली नव्हती. ते पाहून मी खट्टू झालो. मी फुले परडीत घालून आईजवळ नेऊन दिली. हे रे काय पाणीसे ठिबकते आहे, कळ्याच तोडून आणल्यास होत्यास वाटते, तरीच नीट नाही फुलली. श्याम, अरे झाडावर नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना? एवढा काय आदाशासारखा गेलास आणि उताळा होऊन, असे आई मला बोलत होती. तोच शास्त्री बुवांकडची, धोंडोपंतांकडची बन्या, बापू, बाबी सारी मुले आली. श्यामने तुमच्या सारी आणली हो फुले तोडून, आम्हाला एकही ठेवले नाही याने, बाबी म्हणाली. का रे श्याम, केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आलास सारी फुले? बापू बोलला. चोरट्यासारखा? मी नाही वाटते येत तुमच्याकडे फुले नेण्यासाठी, मी म्हणाले. नेहमी पण सारीजण बरोबर असतो, बन्या म्हणाला. तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एक तरी फुल ठेवले होते का माझ्यासाठी? मी विचारले. पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का? तूच फणकाराने निघून गेलास. मग का नाही थांबलास? बरे पाहून घेईन असे म्हणून तूच गेलास. हा असा सूड उगवायचा होता वाटते, बाबी म्हणाली. माझी आई सारे ऐकून घेत होती. ती शांतपणे म्हणाली, बन्या, तुम्हाला फुले पुन्हा नाही हो श्याम असे करणार. नाही ना रे श्याम? असे म्हणून आईने त्यांना फुले दिली. श्याम, येत जा हो घरी रोज संध्याकाळी, नाहीतर राग धरायचास. तू आत्ताच येतोस का नंतर येतोस? आपण छप्पो पाणी नाहीतर लक्षुबाई ताक दे, डेरा फुटला मडकं दे, तो खेळ खेळू, बन्या म्हणाला. माझी आई म्हणाली, आता उशीर झाला आहे, उद्या खेळा खेळा हो बन्या बापू. मुले गेली. माझे तोंड गोरेमोरे झाले होते. आई मला म्हणाली, श्याम, दुसऱ्यांच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये. त्यांना विचारून आणावी. आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी. परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुले तोडून आणणे. तू अधीर झालास, परंतु पदरात काही पडले का? फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी त्या फुलत नाहीत. आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही. घरच्या साध्या अन्नाने जशी पुष्टी येते तशी खानावळीतील दुधातुपानेही येत नाही. झाडे म्हणजे फुलांच्या माता. झाडे कळ्यांना जीवनरस पाजीत असतात, त्यांना फुलवितात. झाडांच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात. फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठीच आणीत जा. आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील. बन्याच्या घरच्या देवांना मिळाली तरी ती देवांनाच ना. कोठे गेले तरी देवालाच मिळतील. आपल्या घरातील देवांना सारे फुले हवीत असे वाटू नये. ते देवाला आवडणार नाही. देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा. देवाला एक फुल मिळते तरी पुरे, परंतु नीट फुललेले वाहा.
गड्यांनो, आता खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल. आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळवते, घरात वाढवते व मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते. त्याचप्रमाणे फुलझाडे फुलांना वाढवतात, रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेस देण्यासाठी तयार करतात. अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत. अर्धवट कामे नीट फुलत नाहीत, फळत नाहीत. जगात अर्धवट काही नको. जे कराल ते नीटनेटके, संपूर्ण यथासंग करा. उशीर लागला तरी हरकत नाही. काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे. माझी आई मला म्हणे, श्याम, मुक्या कळ्या तोडू नको हो. त्यांना फुलायला संधी दे, त्यांना नीट फुलू दे. मित्रांनो, ही होती श्यामची आई या पुस्तकातील रात्र तिसरी. उद्या आपण रात्र चौथी ही गोष्ट ऐकणार आहोत. तुम्हाला श्यामच्या आईविषयीच्या आठवणी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.